रंजल्या गांजल्यांचा कैवारी माझा भीम, दीनदाता माझा भीम. नसता जर भीम तर तू कुठं असतास? अरे वेड्या, माझा भीम काय चीज होता.
शिल्पकार.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरण.
क्रांतीसूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज महापरिवर्तन दिन. खरोखरच दलितांच्या जीवनामध्ये, शोषितांच्या जीवनामध्ये, वंचितांच्या जीवनामध्ये, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये आजचा हा दिवस संपूर्ण अंधारकायमय दिवस आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर विश्वामध्ये आजच्या दिवशी एक दुःखद दिन म्हणून इथे घोषित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य संपूर्ण जगाला माहिती आहे. दलितां
आज परमपूज्य विश्वरत्न क्रांतीसूर्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी आणि सगळे आमचे बांधव इथं आज उपस्थित आहेत. विनम्र अभिवादन करतो आणि या प्रभाग क्रमांक 7 परिसरामधील या संविधान चौकामध्ये आम्ही काल रात्रीपासून ते आतापर्यंत रमाबाई आंबेडकर नगर, भैयासाहेब आंबेडकर नगर, संत ज्ञानेश्वर नगर, बौद्ध नगर या परिसरातील बऱ्याच नागरिकांनी येऊन इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आणि आत्तासुद्धा आमच्यासोबत या परिसरातील आमचे नागरिक आणि आंबेडकरी चळवळीतले प्रणेते या सर्वांनी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलायचं झालं तर बोलता बोलता वर्ष न वर्ष निघून जातील, पण त्यांची त्यांच्या जो कार्याचा महामेरू आहे तो संपणार नाही. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालं होतं 6 डिसेंबर 1956 रोजी, त्यावेळी फक्त भारत देशामध्ये दुःखाचं सावट नव्हतं, तर संपूर्ण विश्वातील जवळपास 193 देशांनी आपला देशाचा राष्ट्रध्वज खाली उतरवला होता, त्यांना मानवंदना दिली होती. परंतु आज खंत वाटते का आज आपला आंबेडकरी समाज कुठेतरी झोपल्यासारखा वाटतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं का मी जे संघर्ष करून जे शोषित, वंचित, पीडित ज्या बहुजन वर्गाला आणि संपूर्ण भारताला न्याय मिळवून दिला, जो मी संघर्षाचा गाडा आज इथपर्यंत घेऊन आलो आहे, तर तुम्हाला तो जर सांभाळता आला तर पुढे न्या, नाही पुढे नेता आला तर त्याला सांभाळून ठेवा. पण आज परिस्थितीचं चित्रण खूप वेगळं आहे. बरेच असे दिग्गज आहेत ते फक्त आंबेडकरी नावावर त्यांचं राजकारण करत आहेत आणि आपल्या भोळ्या भाबड्या जनतेचे मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. इतकंच नव्हतं, या प्रभाग क्रमांक 7मधील परिस्थिती आज OBC समाजासाठी भांडणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तर OBCला आरक्षण मिळावे म्हणून स्वतःचा पदाचा मंत्रिमत पदाचा राजीनामासुद्धा दिला. पण आज तुम्ही पाहू शकता कोण कुठं नेते आहेत, सगळ्या आपापल्या स्वार्थासाठी एखाद्या खुर्चीला चिकटून बसल्यासारखं झालं आहे. म्हणून.
शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखाची केली रे कदर.
फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर.